पाणी पितोय.
आज मंडई खुश. आईची आता प्रतिक्रिया काय ते प्रतिक्रिया बघूया. एक वर्ष वाट बघूची लागली. जरा प्लॅनमध्ये बदल झालो. ब्लॉगची जशी सुरुवात झालेली ना तशी सुरुवात नाही हा. जरा वेगळा.
हे बघा.
मी आता ब्लॉगमध्ये बोललो नाही मंडळी की आईसाठी जी वस्तू करूची होती ती करूक गावाक नाही, पण आता जरा गणित बिघडला. पप्पांना माहीत हा काय केलं होता?
नाही.
पप्पा माहीत ना? हा बघा तरी कामा मागे करा ना.
आणि आम्ही म्हणतो काय पोरगी आपले काय करतात, तर ओंकारान तर ह्या केल्यान बघा दाखवतोय. माका माहिती पण नव्हतं, मला काल कळाला खरं तर.
माका कळणार नसतं मंडळी, म्हणून मी डायरेक्ट नाही तर मी घेऊन येणार असते.
आणि हे ह्या गोष्टीची कल्पनाच नाही होती अजिबात. म्हणजे काय म्हणतात तसा शब्द बोलण्यापलीकडले आहेत.
हा पप्पा मागे
ती आणल्या आणल्या दाखवते.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आजचा ब्लॉग थोडासा डिफरंट होणार आहे. तुम्ही थंबनेल अँड टायटल तर बघितलात. तर जसं की ब्लॉगमध्ये आहे आपल्या थंबनेल टायटलमध्ये की आपण पप्पांसाठी एक वस्तू करतोय म्हणून, तर खूप चांगलं वाटते, भारी. खूप दिवसांपासून माझा चाललेला की त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, आईसाठी नाही तर पप्पांसाठी. खरं तर आईसाठी प्लॅन चाललेला, पण ते शक्य झालं नाही. त्याच्यामुळे म्हटलं पप्पांसाठी तरी करूया वर्षभरात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला जसं मी खूप वेळा बोललो आहे की तो पप्पांची तब्येत ठीक नव्हती एकदम सुरुवातीला, म्हणजे काम वगैरे काही करत नव्हते, तेव्हा आईने आम्हाला सगळ्यांना खूप मेहनत करून, मुलं होती ह्या घरात भाड्याने राहायला, तर त्यांच्या ह्याच्यात आमचं शिक्षण कंप्लीट केलं. आईने आमच्यासाठी खूप मेहनत केली प्रमाणाच्या बाहेर. प्रमाणाच्या बाहेर म्हणजे शब्दात व्यक्तच करू शकत नाही एवढी. आम्ही 3 भावंड, तिघांचा शिक्षणाचा संपूर्ण खर्च, घर चालवायचा, 10-12 मुलं घरात जेवायला होती, तर त्यांचा खर्च सगळा आमच्या आईने केला आहे. आणि पप्पांचा जेव्हा आजार पण स्टार्ट झालेलं, जेव्हा आम्ही जुन्या घरी होतो तिकडे, तेव्हा तर आम्ही लहान होतो, पण आई जसं सांगते आम्हाला माहिती आहे की सारखा डॉक्टरकडे घेऊन जावा लागायचा, तो सगळा खर्च, त्याच्यात आमचे सगळे आईचे दागिने वगैरे जेवढा काय होतं सगळा सगळा विकून टाकला. आमची पहिल्या जुन्या घरी पण रिक्षा होती, ती पण नंतर देऊन टाकली. आणि सगळा जसं होतं ते सगळं गेलं, पण चांगला झाला. नंतर हळूहळू पप्पांची तब्येत सुधारली, चांगले झाले. त्यानंतर बरेच वर्ष पप्पा मजुरीच्या कामाला जात होते, आता पप्पा रिक्षावरती असतात. बाहेर आता सध्या केवढा ऊन चालू आहे तुम्ही बघू शकताय. तर उन्हात मजुरीचं काम करत होते, चिरे टाकत होते, वाळू टाकत होते, खडी. मी जशी माझी दहावी झाली, दहावीची जशी सुट्टी पडली परीक्षा झाल्यानंतर, मी पण त्यांच्यासोबतच त्यांच्याच कामावरती जायला लागलो हळूहळू, म्हणजे घरात पैसे थोडे थोडे द्यायला लागलो. त्याच्यानंतर मग 11वी 12वी जशी दिवाळीची वगैरे सुट्टी पडायची, मी पुन्हा पप्पा जिकडे कामाला जायचो मजुरीला, तिकडेच कामाला जायचो. सो असं होत होत नंतर मी दुसरीकडे हॉटेल मॅनेजमेंटला गोव्याला गेलो. त्याच्यानंतर तिकडे थोडं काम केलं 2 वर्ष. नंतर कुडामध्ये आलो लॉकडाऊन पडल्यानंतर. नंतर परत आम्ही घरी होतो. त्याच्यानंतर मग पप्पांचं मध्ये मध्ये काम चालू झाल्यानंतर जसं लॉकडाऊन एकदम हटत आला तसं नंतर पप्पांचं काम चालू झालं. तेव्हासुद्धा मी बराच टाईम म्हणजे 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्या अगोदरची लास्ट चतुर्थी मी मजुरीच्या कामाला तिकडे गेलो, ते पैसे सगळे घरी लावले. चतुर्थीला तुम्हाला माहिती आहे कोकणात सगळीचकडे असेल खर्च जास्त प्रमाणात असतो. सो मग ते पैसे लावले. त्याच्यानंतर मी कामाला गेलो नाही. त्यानंतर आम्ही कर्ज काढलं, त्यानंतर मी रिक्षा घेतली. त्याच्यानंतर मी रिक्षावरती जायला लागलो. पप्पा तरी पण मजुरीच्या कामाला जात होते. आणि हळूहळू नंतर चॅनल यूट्यूबवरती काम करायला चालू केला, इंस्टाग्रामवरती मेहनत केली, मेहनत केली, 1.5 वर्ष गेला आणि त्याच्यानंतर थोडा थोडा सक्सेस मिळायला लागला. आणि त्याच्यानंतर फायनली तुमच्या सपोर्टमुळे आता एक गोष्ट चांगली झाली, मी सक्सेसफुल झालो नाही झालो ते सोडून द्या, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पप्पांचं काम सुटला. उन्हामध्ये पप्पांना कामाला जायची गरज नाही, पप्पा रिक्षावरती जात आहेत. आमचा रिक्षाचा सुद्धा हप्ते आहेत गाडीचे, त्याच्यानंतर आमचा कर्ज होता अगोदरचा त्याचा पण मोठा हप्ता आहे. त्याच्यामुळे मी काम तर करतोय भरपूर, पण ते घरात पैसे देतोय त्याच्यासाठी जोडायला. आणि या सगळ्या खर्चातनं मी थोडे थोडे सेविंग करून करून चाललेलं आईसाठी वस्तू बनवायची, कारण आईकडे सोन्याची वस्तू नाही खरी, तर ते बघून वाईट वाटायचं मला. तर त्याच्यासाठी बघूया, आता छोटासा स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि त्या पप्पांसाठी, पप्पांना सांगितलेलं आहे की घेणार आहे म्हणून, पण त्यांना माहिती नाही की त्यांना देणार आहे. त्यांना वाटते मी करणार आहे, ते घ्यायला बघणार नाही. पण बघूया पप्पांची रिॲक्शन काय असणार आहे. आई आणि आता गेले, थोड्या वेळानंतर येणार आहेत. आणि वस्तू कशा प्रकारे घेतली, कुणाकडून घेतली ती पण तुम्हाला नंतर आल्यानंतर सांगतो. सो बघूया आता आईची आणि वाट. आजचा ब्लॉग असाच होणार आहे. आई आल्यानंतर बघूया आईची सुद्धा रिॲक्शन कशी आहे. म्हणजे खूप वेळ झालेला आणि फायनली आई आणि आता इली, खूप वाट बघूची लागली येऊची.
अरे खाली
आई इली, पप्पा पण इल्ले होत.
कसली रे गरमी वाढली. हे बघ काय गावाला
काय
गिफ्ट
गिफ्ट?
टाकायचं.
गिफ्ट कोण दिला?
दुकानदारांनी.
काय सांगतो खरंच गिफ्ट दिले नी?
मग
आईची मजा आली.
पॅनच पॅन.
आईची मजाच मजा झाली. नाव कळलं असतं बघा, पाटणकर बंधू लक्ष्मी ज्वेलर्स यांच्याकडून.
9 वर्ष पूर्ण झाली. प्रत्येक कस्टमराक गिफ्ट होता.
आजच अरे
आज काय माहिती नाही, पण आमच्या समोर अजून एक एक दिले नाही, आमका पण दिले नाही.
वा,
अॅनिव्हर्सरी 9 वर्ष पूर्ण झाली,
भारी. त्यांचे मनापासून आभार.
त्याच्याबद्दल गिफ्ट मिळाला. आजच्या दिवसात जाणार आहे का?
वा, विषय काय झालो, आधी माहिती असतं तर.
हा, आधी माहिती नाही, नाही तर काल तर सांग कोणतरी गेली असते, मस्त मस्त गिफ्ट होती, मिळाली असती.
भारी.
अजून जाया
हा
दाखवते काय आणले.
पप्पांका माहित हा?
अभ्यास मोठो.
हा पप्पांका माहित हा?
पप्पा काय थंड बिंड तरी हाडूक बरे.
ती हानुसा ना, मी तुझी वाट बघतो.
पाणी चढलंय. होय, पाणी पितोय.
आज मंडई खुश. आईची आता प्रतिक्रिया काय ते प्रतिक्रिया बघूया.
एक वर्ष वाट बघूची लागली. जरा प्लॅन मध्ये बदल झालो. ब्लॉगची जशी सुरुवात झालेली ना तशी सुरुवात नाही हा. जरा वेगळा.
हे बघा.
मी आता ब्लॉगमध्ये बोललो नाही मंडळी की आईसाठी जी वस्तू करूची होती ती करूक गावाक नाही, पण आता जरा गणित बिघडला. पप्पांना माहित हा काय केलं होता?
नाही.
पप्पा माहित ना? हा बघा तरी कामा मागे करा ना.
आणि आम्ही म्हणतो काय पोरगी आपले काय करतात, तर ओंकारान तर ह्या केल्या. हे बघा दाखवतोय. माका माहिती पण नव्हतं, मला काल कळाला खरं तर.
माका कळणार नसतं मंडळी, म्हणून मी डायरेक्ट नाही तर मी घेऊन येणार असते.
आणि हे ह्या गोष्टीची कल्पनाच नाही होती अजिबात. म्हणजे काय म्हणतात तसा शब्द बोलण्यापलीकडले आहेत.
हा पप्पा घे.
ती आणल्या आणल्या दाखवते.
संध्याकाळी नंतर सगळे बिझी असतं, टाइम कोणाक गावना नाही.
उद्या घ्यायचा होता पण आजच घेतलं. हो काय आणले बरा.
बरा भारी.
आणि हे ओंकारची मेहनत हा. त्याचे पहिलं कारण जेव्हा माझ्याकडे कायच नाही होता आणि माझी म्हणजे अशी बरेच जणांकडनं टिंगल केलेली, काय नाही माझ्याकडे म्हणून. त्या ओंकारांना कसं नाही तू वाईट वाटून घेऊ नको, आम्ही दोघे जण असो, आज नाही होते तर करतो.
रडतं किती हा चांगला झाला मग पुरा.
एडा आहे. एडा आहे.
आज पहिली गोष्ट येईल.
इतकी वर्ष म्हणजे आई ना कार्यक्रमाक जाताना दुसऱ्यांकडनं मागून घालून गेली आतापर्यंत.
आणि खूप जणांनी म्हणजे अशी चेष्टा उडवलेली, काय नाही म्हणून. आज पहिली वस्तू येईल घरात.
लोकांनी चेष्टाच करूची असता.
एक वर्ष म्हणजे वाट बघलं या गोष्टीसाठी. कोणाक सांगूक नाही होते मी घरात.
खरं तर वाटलेलं 12 तारखेक घेऊया, पण वाटलं नको, तसं घेऊया.
तसं जायचं.
देवाकडे ठेवूया ना पहिलीच वस्तू.
ठेव.
मग
काय पण मस्त पैकी.
गेलो.
धर धर.
सकाळी मजबूत आहे आता.
पटकन. लागला मग.
याला वात पेटव.
बाकी सगळे घरात दिव्या नाही, फक्त दिव्या कामारा. सगळ्यांनी हात जोडा मंडळी. श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा.
असेच असेच वस्तू येऊन देत
पुढे या करून पुढे उघडून
सगळ्यांचे आशीर्वाद, देवाची कृपा.
सगळ्यांचे आशीर्वाद.
आणि ही आयडिया आम्ही गेल्या वर्षी पाटणकरांचंच व्हिडिओ केलेलं ना, लक्ष्मी ज्वेलर्सवाल्यांचं व्हिडिओ केलेलं, तेव्हा त्यांच्याने सांगितले काय तर आमच्याकडे RDची स्कीम पण असं, तुम्ही महिन्याक एक रक्कम 2000 3000 असे 12 महिने भरायचे, 13 महिने.
हां, व्हिडिओ केलेला आहे.
त्यानंतर ते एक महिने जे भरतलो ते आता 2000 समजा आपण भरले तर 2000 रुपये ते घालतले 13 महिने झाल्यानंतर. आणि नंतर मग आपण काय त्याच्यातनं वस्तू पैसे घालून आपण घेऊ शकतो किंवा त्या रकमेचं पण आपण सोन्याचं तुकडं घेऊ शकतो. तर त्यांच्याच संकल्पनेतून आणि ओंकारच्या डोक्यात ते आयडिया झाली आणि आज आमच्या घरात एक वस्तू येली.
गेल्या वर्षी चालू केलेलं आहे कार्ड मी, यंदा तर पुरा झाला आपला.
हां, थोडे घातले
आणि वरती त्याच्यात मग साठवलेले पैसे थोडे घातले असा करून तर
केला. आणि असं ह्याच नाही, कारण बरेच वेळा कमेंट पण असतात, तुम्ही नशीबवान आहात की तुमका अशी मुला मिळाली. आणि खरंच आम्ही नशीबवान आहोत, कारण ज्या गोष्टीसाठी जेव्हा अगोदर अशी परिस्थिती होती म्हणजे समोरच्याकडे आम्ही बघू तर ते माझी प्रत्येक गोष्ट माझ्या पोरग्याने पूर्ण केल्याने, कपडे साडी असेल म्हणजे फॅशनेपासून सगळं. पहिली गोष्ट माका ती सांगतात, आई अमुक गोष्ट असली तर तू घे, तू कर म्हणा. तर ह्या बाबतीत खरोखरच आम्ही लकी आहो, कारण
आणि चाललेला मंडळी म्हणजे होई होती तशी वस्तू मिळा नाही होती. माका अशी चांगली वाटत नाही, खूप असा बारीक सारख्या म्हणजे एकदम गळ्याच्या बरोबर घट्ट वाटत म्हणून मी ह्या करी होते.
हां
तर म्हटलं पप्पांका चेन करूया. तर त्याच्यानंतर आईन फोटो टाकल्यानंतर
हां त्याचं चाललेला काय ह्या पैशात आपण पप्पांका चेन करूया, कारण तो बोललो का आम्ही कधी पण घालू शकतो, आता पप्पा करूया. तर नंतर मग ती 5 ग्रॅमची चेन थोडी लहान आहे, बारीक आहे होती, तर बोललो मी परत कार्ड काढेन आणि पुढच्या वर्षी पप्पा करूया, ह्याच्यात मग आता तुका करून घेऊया, असं करून तर केला.
मोठी गोष्ट काय, आता आई खोटा गळ्यात घालूची गरज नाही आणि दुसऱ्याकडे मागूक जाऊची सुद्धा गरज नाही.
हां हां, बरेच वेळा कसं होय, किती जणांनी तरी असं घातल्यानंतर पण असं जेव्हा मी असं शेवटी घालताना बँटेक्सचं घालून गेले तरी बरेच वेळा सांगित काय आधी कोणाच्या पुढे तशा ह्या तू किती घेतलं, खोटाच होता असा. मग आता तर सुरुवात झाली आहे आणि देवाच्या कृपेन म्हणजे वस्तूसाठी असं नाही, वस्तू काय आजच्या उद्या मिळतीत, पण माझी एकच इच्छा काय म्हणजे पोरग्यांका देवान सुखरूप असा व्यवस्थित ठेवून देत, इतक्याच ह्या वस्तू करतीत.
येस, आता पुढच्या वर्षी पप्पांका चेन करूया.
खरं तुम्ही सांगलेलं आहे ओंकार, तुका एक चेन करूया बारकी काहीतरी वस्तू तुका घरात, बोललो नाही आपल्यासाठी ना, मी माझ्यासाठी कधी करू शकते, आधी तुमच्यासाठी करूया.
आता घातलं सोनं काय नाही. नाही बा.
फुकेन थर थर थर.
टाइम खूप झाला.
बरोबर झाला. घ्या आता काढून.
बरं आला.
ता काढ.
मस्त दिसता मनी, बरं दिसतं.
मनी काळे मनी जास्त आहेत ना, म्हणून घेतलं.
ह्या काढून.
हे असं नाही, ह्या बरे दिवस घालतोय आम्ही, रवान दे.
गळो भरलो.
असं नाही, कारण देव मनात खरा हातल्या म्हणून ह्या काढून टाकल्या नको. असं नाही, यांना साथ दिली या.
भविष्यात आता मोठा करू.
करूया असते असते.
आता कायच नाही होता अगदी.
हा, अगदीच काय नाही होत आता. यंदा म्हणजे 2024 तसा ह्या झाला, कारण काहीच नाही होता. तर नाही म्हटलं तरी चतुर्थीत आता आम्ही दिव्याच्या कानातले केले, माझ्या कानातले केले नाही आणि ह्या आता बारक्या गळ्यातले
कानातल्यापेक्षा मंगळसूत्र खरा असणं महत्वाचा काय पप्पा?
ह्या तीन वस्तू तरी लय देवाच्या कृपेन काय असते असते. नाकात जाणार नाही माझ्या.
घाल.
ओके.
हा, दिव्यान माका नाकातली पण फुली आणल्या ना.
मंडळी, ही वस्तू असा करेक्ट किती ग्रॅमची आहे?
5 ग्रॅम 120 मिली.
हा, तर तुमका सुद्धा कोणाक जर असे RD पद्धतीचा करूचा असला तर तुम्ही तिकडे जाऊन करू शकता.
हा, तर करू शकताय त्यांच्याकडे. आणि एक चांगला म्हणजे कसं, आपण एकदम पैसे साठवू शकणार नाही, तर महिन्यात थोडे थोडे करून करून एक वर्षान आपण घेऊ शकतो. आणि आपले जेव्हा अर्धी रक्कम जमा होता तेव्हा आपणा कसा ह्या पण वाटतं काय, चला अर्धे आता थोडेसेच पैसे घालूचे ते आपण खैसून करून घालूया आणि वस्तू करूया.
येस. आणि अजून एक मस्त होता गिफ्ट गावला आता तुका.
हा, आणि हा बघा.
बाबल्याक आता ऑमलेट काढू गावताला.
गिफ्ट गावला.
ह्याच्यावर ऑमलेट येता.
हा, डोसा तवा, डोसे काढून.
दोन. हे दोन अंडीचा एक काढ.
इतके तरी पॅन बाहेर काढलेलेच आहेत.
भारी ना, मस्त.
हे बघ.
मस्त, सुंदर, भारी. खाऊ काय आणलं आमका ही?
खाऊ काहीच नाही.
ह्या ह्याचा खाऊ काय? हे किती आणलं माका?
हा, ह्या काढ
माझ्यासाठी शाकाहारी. हे दोन प्रकारचा खाद्य काय नाही, कुरकुरे. वा, हे कुरकुरे बरा गेला. मांजरांचा खाद्य म्हणणे विचारला. काढून ठेवा त्याच्या. ए हिरो.
येलो.
ए हिरो, खंय जावंक नाही.
खंयची घेऊन ये.
त्यांचं टॉनिक खा, 300 रुपये बाई, औषध माणसांपेक्षा महाग हो.
करता भाऊजो, करता भाऊजो.
चला.
चला, बनीचा पाकिट भाजला का, भूक लागली आता.
बनीक भूकच लागतले, रात्री हैराण केले त्यांना.
बनी.
कितींदा तरी खाऊ घालूच लागला.
जेवण काय आज?
जेवण ताक आणलंय, ताकाची कढी करते.
कढी कर.
चल आता.
हो, झाला झाला. तुका जेवण.
घालतंय आमका मी कडी करून मग.
तर मंडळी, फायनली आई आणि तुम्ही बघितलात अशा प्रकारे वस्तू होती. जराशी वाट बघावी लागली वर्षभर आणि लगेच कुठच्याच गोष्टी घडत नाही, काय पण असून दे, वाट बघावी लागतेच. आणि चांगली गोष्ट झाली, जराशी ब्लॉगची सुरुवात झाली तेव्हा वेगळा ठरलेला काहीतरी घ्यायचा, पण चांगलं झालं आई तिकडे गेली आणि आईच्या मनासारखी वस्तू भेटली. बरं झालं मी गेलो नाही, नाही तर डायरेक्ट मी दुसराच काहीतरी घेऊन आलो असतो. त्याच्यापेक्षा तिला आवडणारी वस्तू घेऊन आली. आणि जसं एकदम पहिल्यांदा मी ठरवलेलं की आईसाठी करेन, तसंच आता झालेलं आहे एकदम मस्त. आपण नेक्स्ट टाईम पप्पांसाठी सुद्धा करू. आईला जेव्हा बोललो तेव्हा आई मला बोलली की पप्पांना नको, तुझ्यासाठी कर म्हणून. तर मी म्हटलं माझ्यासाठी काय, आपण काय कधी करू शकतो, माझ्यासाठी आयुष्य पडलेलं आहे. त्यांनी आपल्याला मेहनत करून एवढा मोठा केला आहे, तर आता आपली जबाबदारी आहे त्यांच्यासाठी काहीतरी करून दाखवणं. तर फायनली ती गोष्ट घडली. तुमचा सपोर्ट, श्री स्वामी समर्थ यांची कृपा यामुळे सगळं झालेलं आहे. आणि आता काय नाही, आता करेन मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.